खरं तर या पद्धतीच्या घटना ह्या दुर्दैवीच असतात. साधारणपणे बऱ्याचशा वेळेला अशा दुर्दैवी घटना घडतात की जिथे खेड्यापाड्यात किंवा आदिवासी पाड्यांमध्ये राहणाऱ्या ज्या महिला असतात त्यांना प्रवास करून म्हणजे डिलिव्हरीची डेट ड्यू झाली आहे किंवा काहीतरी मेडिकल इमर्जन्सी आलेली आहे आणि मग त्याच्यातनं त्यांना अशा पद्धतीनं आणावं लागत असतं. यामधल्या एक दीड दोन वर्षाच्या कालावधीच्या म्हणजे दीड दोन वर्षापूर्वी शासनाने आदिवासी विभागाने एक बिरसा मुंडांच्या नावाने एक योजना आणली, ज्याच्यामध्ये ज्या रस्त्यांना नोंद नाही आहे, म्हणजे युजली आपल्या ग्रामीण भागातले रस्ते ज्या वेळेला आपण प्रपोज करतो वेगवेगळ्या योजना असतात, पंचवीस पंधरा असते, तीस चोपन्न, हे सगळे वेगवेगळे हेड्स, तर त्याच्यामध्ये एक बुकलेट असते, जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाची असते किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाची असते, त्यात ज्या रस्त्यांची नोंद आहे त्याच्यामध्ये आपण कामं घ्यायचो. त्याला will village रोड्सचं एक बुकलेट असतं किंवा सार्वजनिक बांधकामचं एक बुकलेट असतं. तर ज्या रस्त्यांची नोंद नाही आहे ते रस्ते आपण ह्या योजनांमधनं घेऊ शकतो, ही आदिवासी विभागाने स्कीम आणली. आणि आज जवळपास या एक वर्षाच्या कालावधीमध्ये साधारणपणे वीस ते पंचवीस टक्के असे आदिवासी पाड्या आणि वस्ती आहेत ज्यांनी या योजनेअंतर्गत जे मुख्य रस्त्यावर जोडले गेले. ह्याला कालावधी लागेल, म्हणजे असे इन्सिडन्सेस झाल्यानंतर कधी कधी मीडिया, कधी कधी म्हणजे प्रसारमाध्यम असतात, सोशल मीडिया आहे आता, किंवा वर्तमानपत्रातून त्याची माहिती मिळत असते, किंवा बऱ्याचशा वेळेला त्यासाठी एक वेगळा लढा त्या ग्रामस्थांना किंवा त्या आदिवासी वाड्यातल्या नागरिकांना द्यावा लागत असतो. प्रत्येक स्कीम थोडं इम्प्लिमेंट होईपर्यंत, त्याचे सकारात्मक पडसाद दिसेपर्यंत वेळ लागतो. पण ही जी योजना आदिवासी विभागाने आणली, मला खात्री आहे की कनेक्टिव्हिटीच्या हिशोबाने एकदा कनेक्टिव्हिटी आली की मग तिथे वेगवेगळी साधनं पोचायला सोपं जातं. बऱ्याचशा वेळेला इथे रिक्षा किंवा कुठले वाहनं पोचत किंवा ॲम्ब्युलन्स पोचू शकत नाही, म्हणून मग त्यांना अशा पद्धतीनं त्यांना आणावं लागत असतं. एकदा कनेक्टिव्हिटी तिथे स्ट्रॉंग झाली तर नक्कीच मला वाटतं की या ज्या अडचणी आहेत आधीच्या तुलनेमध्ये या केसेसमध्ये कम म्हणजे संख्येमध्ये कमी झालेली आहे नक्कीच, पण एकही असं घटना ही दुर्दैवीच आहे. आणि शून्याचं ज्या वेळेला आपण टार्गेट करू त्यावेळेला मला वाटतंय त्याच्यामध्ये आपण तो जो रेशो आहे, पर्सेंटेज आहे अशा घटना.